पुढच्या रीलमध्ये तुमचं नाव घेईल सागर दादा.
कोणाला नाव सांगतो आबाचं? आबा माझे रिलेटिव्ह आहे, आबाने मला फॉलो करेल लगेच.
हा, दोघांना चप्पल आहे आपल्या.
चला.
अरे शाहिद मेरे भाई. अरे शाहिद, तो भारी काम केलं गड्या. मी तुला लांब येतो ना आता.
संदेश माईक माईक आहे ते इथलेच आहेत, आमचे इथले. चला बाहेर, चला बाहेर.
अध्यक्ष, त्यांना सपोर्ट द्या मागून.
आहे, आहे, येऊ द्या.
हर हर महादेव.
दोन ब्लॉक घ्या ना. हो, एक ब्लॉक घ्या ना तिकडून. घ्या. ब्लॉक घ्या ना, ब्लॉक. छत्रपती शिवाजी महाराज हर हर
इथे वर जनावर आहे 200, ते पण मंदिराजवळ झाडाला.
दोन ट्रॅक्टर वरती
टोपी टोपी काढा ना, त्यात येत नाही.
आणि गोमुख जाऊ दे त्यांना.
गोमुख आणलं.
नाही ते पलीकडून नाही, फरशीच्या पलीकडून.
सावकाश जा फरशीतनं. फरशीने सावकाश जा ना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्लास्टिक लावलेलं आहे.
शिवाजी महाराज की हर हर.
नंतर परत घ्या, साहेबांना घेऊ द्या, मग परत घ्या.
तिकडून मारा, पलीकडे इथं, इथं बोल.
पलीकड, पलीकडून.
सूचनाचं पालन करा.
स्वच्छच होऊन जाईल ती, माहिती आहे का? एक नंबर.
काम करायचं 5 मिनिटात राहिलं.
हा, ते जरा पाणी मारतो.
मीडियावाले
थांबा थांबा, बस बस बस.
मीडियावाले जाऊ दे, मीडियावाले.
नमो पार्वती पते हर हर. अरे महाराज की जय! स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की
इकडे समोर.
छत्रपती
स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की.
चला इकडे, चला तिकडे. कोण आहे टीचर? कोण मावळे पळायची? चला इकडे. चला पैलवान मावळे. प्रियांका, इकडे ये ना तू. चला, असं धरतो ना, आहे का ना? उजवा उजवा हात सगळ्यांनी पुढं करा. हर हर हे रायरेश्वरा, स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना साक्षी मानून मी महाराजांचा मावळा श्री निलेश शकुंतला ज्ञानदेव लंके
सीताराम पारुताई उत्तमराव काकडे
शपथ घेतो की मी स्वराज्याची विचारधारा सदैव जोपासण्याचा प्रयत्न करेन. आपले शौर्य, पराक्रम व बलिदानास स्मरून बहुजनांच्या विकासासाठी, उन्नती आणि सुखासाठी सदोदित कार्यरत राहील. राष्ट्रप्रेमाची चेतना, परस्त्रीचा आदर, स्वधर्म अभिमान आणि परधर्माविषयी आदर, मानव कल्याण, पर्यावरण व निसर्गाचे संवर्धन या सूत्रावर आपण निर्माण केलेल्या स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी मी सदैव कार्यरत राहीन. या कार्यासाठी संपूर्ण तरुणाईला सहभागी करून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. जय शिवराय, जय शिवराय, हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज.
विराज हे तेजे तम अंस पर रान जीबी कंस पर त्यो म्लेच्छ बंस पर शेर शिवराज हे शेर शिवराज हे. खरंच आश्चर्य वाटतं ना.
काम आपलं.
अख्खी झाली लाईन, परत वरची लाईन. अमोल सर कुठे गेले? अमोल झेंडे पण होते ना, अमोल झेंडे.
कम आहे पण श्रद्धा मोठी दिसतीये. काय नेमक्या भावना काय?
शेवट पायावर जखम पेक्षा माझ्या राजांसाठी आपण काहीतरी करतोय ही यामागं महत्त्वाची प्रेरणा आहे. आणि ह्या गोष्टीमुळं जखम किती काय हे कुठलं जाणवत सुद्धा नाही. अरे ज्या शिवरायांनी शून्यातून विश्व निर्माण केलं, याच रायरेश्वराच्या मंदिराला स्मरून रायरेश्वरापुढं आपल्या जीवाभावाच्या मावळ्यांना बरोबर घेऊन शपथ घेतली हिंदवी स्वराज्याची आणि ती शपथ सत्यात उतरवण्याचं काम राजांनी केलं. त्या राजांसाठी आपल्याला या जखम वगैरे काय काहीच नाही त्या पुढं.
शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय भारतातलं राजकारण आता होत नाही, पण त्यांच्या ज्या अशा ठेवा आहेत, म्हणजे त्यांची खूप मोठी एक गडकिल्ल्यांची संख्या आहे, तिथं कुठे ना कुठे दुर्लक्ष होत आहे. तुम्ही स्वच्छता करताय, पुढे फॉलोअप होणार आहे का पुढे? तुम्ही खासदार आहात.
ही खंत आहे. राजकारणाला सुरुवात होताना छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं जातं.
पण एकदा निवडणूक झाल्यानंतर कुठंतरी आम्हा राजकारणी मंडळींना छत्रपती शिवरायांचा विसर पडल्यासारखं होत आहे. अरे, ज्या भूमीतून छत्रपती शिवरायांच्या विचाराची सुरुवात झाली आणि ज्या पवित्र रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली त्या ठिकाणी शासनाने दुर्लक्ष झाल्याचं आज या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तो ती कुठंतरी एक खंत आहे. माझं तर म्हणणं आहे, छत्रपती शिवरायांची शपथ ज्या रायरेश्वराच्या मंदिरावर घेतली, जशा पद्धतीने आपण छत्रपती शिवरायांची जयंती साजरी केली जाते, छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेकाचा दिन साजरा केला जातो, त्या पद्धतीने 27 जुलै हा दिवस सुद्धा साजरा केला पाहिजे की छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याची शपथीचा दिवस सुद्धा साजरा केला पाहिजे.
तुम्ही नवीन संघटना सुरू केली आहे, नेमका उद्देश काय? आज एक इथे जिथे शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापनेची शपथ घेतली होती, तुम्ही देखील एक आपला मावळा नावाची संघटना करून एक शपथ घेतली, ती शपथ काय नेमकी, त्यामागचा उद्देश काय?
आम्ही आपला मावळा या संघटनेच्या नावाखाली स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे, स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांना स्मरून या समाजासाठी आपण काय करू शकतो, समाजासाठी आपलं काहीतरी देणं लागतं, त्या हेतूने आम्ही या ठिकाणी आज शपथ घेतलेली आहे. या महाराजांना स्मरून अभिप्रेत अशी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे आणि त्या पद्धतीने या पुढील कालखंडामध्ये आमची ही मावळा नावाची संघटना काम करणार आहे.
इथं गेल्यानंतर जाणवत आहे म्हणजे काही कार्यकर्ते पेंटिंग करतायत, काही कार्यकर्ते जे आहेत ते झाडं लावतायत, काही रांजण तुम्ही आणलेत, वरून खालून वरपर्यंत आणले. कसा प्रतिसाद आहे या गोष्टीला? आणि दुसरा एक महत्वाचा प्रश्न, हे उपक्रम सुरू करावा असं तुम्हाला का वाटलं?
या ठिकाणी आलेला प्रत्येक मावळा आहे तो मी कोण आहे, मी हा शब्द त्याच्या घरी सोडून आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आल्यानंतर त्याच्या प्रत्येकाला असं वाटतं की मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. त्यामुळे या मावळ्यांना अभिप्रेत असं काम माझा या ठिकाणचा प्रत्येक मावळा काम करतो. तुम्ही पाहिलं असेल कुणी पोलला कलर देते, स्वतः इतके मोठमोठाले आज रांजण घेऊन आले. आमचा वर आणण्याचे कुठलं साधन नसल्यामुळं स्वतः रांजण आमच्या काही मावळ्याने, आमचे अध्यक्ष या संघटनेचे, त्यांनी स्वतः खांद्यावर रांजण आणून आणलं, सगळं मटेरियल आम्ही वाहून आणलं. इथं मी कोण आहे यापेक्षा मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे.
धर्माचं राजकारण आणि शिवाजी महाराजांची सेवा काय सांगाल?
आज समाजामध्ये धर्मभेद करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होत आहे आणि आज जर त्या गोष्टीला कुठेतरी थांबवायचं असेल तर छत्रपती शिवरायांचे विचारांना कुठेतरी विसर पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं आज छत्रपती शिवरायांच्या विचाराची समाजाला गरज आहे. छत्रपती शिवरायांचा विचार म्हणजे काय? 18 पगड या संघटनेचे त्यांनी स्वतः खांद्यावर रांजण टाक आणून आणलं, सगळं मटेरियल आम्ही वाहून आणलं. इथं मी कोण आहे यापेक्षा मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे.
धर्माचं राजकारण आणि शिवाजी महाराजांची सेवा, काय सांगाल?
आज समाजामध्ये धर्मभेद करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होत आहे आणि आज जर त्या गोष्टीला कुठेतरी थांबवायचं असेल तर छत्रपती शिवरायांचे विचारांना कुठेतरी विसर पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं आज छत्रपती शिवरायांच्या विचाराची समाजाला गरज आहे. छत्रपती शिवरायांचा विचार म्हणजे काय? 18 पगड जाती धर्माला घेऊन चालणारा राजा म्हणून छत्रपती शिवरायांची ओळख आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारा राजा छत्रपती शिवराय आणि त्या छत्रपती शिवरायांच्या विचाराच्या समाजाला गरज आहे. कारण आज राजकारणाची आपली पोळी भाजण्यासाठी समाजामध्ये अतिशय भेद निर्माण करण्याचं काम जाणीवपूर्वक काही मंडळी करत आहे. त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. ह्या गोष्टी देशासाठी घातक आहेत.
हे जे दुरावस्था आहे गडांची, तुम्ही बघताय, तुम्ही स्वतः फिरताय, हे दिल्लीपर्यंत जाणार आहे का? तुम्ही काही पुस्तक वगैरे छापणार?
नाही, आम्ही या गडांचे नुसतं संवर्धन आणि स्वच्छता मोहिमेवर काम करणार नाही, तर आम्ही त्या गडाला काय कमतरता आहे त्या बाबतीत मी केंद्र सरकारच्या माध्यमातून, पुरातत्व खात्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी संबंधित मंत्री महोदयांना, संबंधित अधिकाऱ्यांना भेटून आपण गडाला जास्तीत जास्त कसा निधी मिळवून देता येईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. कारण नुसतं आपण आलो, गडावर आलो, स्वच्छता करून गेलो आणि नंतर जर मागे काहीच होणार नसेल तर ते पण गोष्ट चुकीचं आहे. त्यासाठी आम्ही एक शिष्टमंडळ तयार केलेलं आहे. त्यांनी या ठिकाणचं सगळं फोटोग्राफी तयार करायच्या आवश्यक काय त्या बाबतीत पत्रव्यवहार सुद्धा आम्ही दिल्ली दरबारी करणार आहे.
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.